चित्रातील मानवाच्या अवयवांना गोल करायचं आहे आपल्याला. बघा, गोल करताना कोणचा अवयव हा आपला आहे आणि कोणता मानवाचा आहे. आता आपल्याला मानवाचा आकार जर बघितलं तर हा काय आहे पहिला, ही हत्तीची सोंड आहे. त्याच्यानंतर हे काय आहे, पोपटाचं काय आहे, पोपटाची चोच आहे. त्याच्यानंतर बघा तुम्ही बघितलं तर हे आहे कोंबडा. त्याच्यानंतर हे आहे आपले डोळे आणि हे आहे हात. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला गोल करायचं आहे. तर बघा, पहिल्या कानावर गोल येईल, कारण हा आपला अवयव आहे जेणे आपण ऐकतो. त्याच्यानंतर डोळ्यावर गोल करायचा आहे तुम्हाला. त्याच्यानंतर हातावर गोल करायचं आहे. म्हणजेच हे आपले काय आहे, हे अवयव आहे आणि ह्या अवयवांनी आपल्याला काय आहे, विविध गोष्टी आहे, ऐकता येतात, पाहता येतात. इतर काय आहे, ही हत्तीची सोंड आहे पहिली आणि दुसरं आहे पोपटाची चोच आहे आणि खाली आहे कोंबडीची चोच आहे. अशा पद्धतीचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. त्याच्यानंतर बघा खाली दिलेला आहे, श शेवटी दिलेला आहे खालून पंख आहे. हे कसले पंख आहे, हे मोराचे पंख आहे. त्याच्यानंतर ही शेपटी आहे. सांगा बघा ही शेपटी कोणाची असेल, तर ही आहे वाघाची शेपटी. आणि हे जे अवयव आहे जे आपल्याला गोल करायचं आहे ते आहे आपलं नाक, जेणेकरून आपल्याला काय आहे त्या नाकापासून वास घेता येतो, सुगंध घेता येतो, विविध गोष्टी केल्या जातात. तर अशा पद्धतीची आहे. तर याला मराठीमध्ये नोज म्हणतात, हाताला हँड म्हणतात, डोळ्याला आईज म्हणतात आणि कानाला इयर म्हणतात. अशा पद्धतीचे हे अवयव आहे. तुम्ही गोल करायचं आहे. चित्रातील मानवाच्या अवयवांना गोल करायला सांगितलं आहे तर तुम्ही गोल करायचं आहे आणि पुढच्या व्हिडिओसाठी तयार राहायचं आहे.